आपण पाहू शकता चारोटी नाका या ठिकाणी ट्रॅफिक लागलेलं आहे. बघू पुढे काय झालेलं आहे ते कंटिन्यू व्हिडिओ पहा. व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. आणि भरपूर मोठी लाईन लागलेली आहे अशी कंटिन्यू. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत जा, नेमकी काय त्याच्यामध्ये बघू जरा. चारोटी नाका या ठिकाणी भरपूरशी या ठिकाणी कधी पण लाईन लागतेच. मला वाटलं काय पुढे झाले असेल असं वाटत आहे. चला बघू. तर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू पहा, काय झालेलं आहे ते बघू जरा. का रस्त्यामुळं मला वाटतं रस्ता पण खूप बेकार बनवलेला आहे, पहिल्यासारखा नाही रस्ता. बघा ना किती खड्डा आहे. आणि नेहमीच्याच या ठिकाणी असं लाईन लागत आहे. रस्ता तर झालेला आहे, रस्त्याचं नाही, रस्त्यामुळे तर नाहीच आहे. आणि बाजूला बघ बघा इकडे मलिका हॉटेल आहे आणि इकडे एशन पेट्रोल पंप. तुम्ही बघू शकता कितीतरी गाड्या या ठिकाणी थांबलेल्या आहे. आणि नेमकी काय ते समजतच नाही अजूनपर्यंत. दोन किलोमीटरचा पुढे आलेला आहे मी. आणि मला वाटतं टोल नाक्यापाशी ही लाईन लागलेली आहे. टोल नाका तर डायरेक्ट महालक्ष्मी पर्यंत असे अंदाज आहे. नेमकी काय झालेलं आहे ते पुढचं बघू. रस्ता पण बरोबर नाही, बघा ना कसा खडा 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 खडा. आणि तुम्हाला दाखवत आहे दोन बैलाले ह्या पुढं. त्याच्यासाठी आता आपला मोबाईल थांबवण्यात येणार आहे, कारण की आपल्याला रस्ता कमी पडत आहे. बघा या ठिकाणी आता आपला थांबवू मोबाईल आपल्याला, कारण की कमी पडत आहे या ठिकाणी. हे बघा आपल्याला रस्ता कमी पडत आहे म्हणून आपला मोबाईल थांबवण्यात येणार आहे, कारण की त्या साईडला पूर्ण जाम झालेला आहे म्हणून. रिक्षावाला पण मला ओव्हरटेक करून जात आहे. तर आता आपण थांबू असं वाटत आहे, कारण की आपल्याला पुढे जागा कमी पडत आहे. गाड्या पण भरपूर येत आहे समोरून. कितीतरी ट्रॉफिक, कितीतरी ट्रॉफिक लागते. तर मित्रांनो, डहाणू महालक्ष्मी ब्रिजवरती पण लाईन जाम लागलेलं आहे, म्हणजे ट्रॉफिक लागलेलं आहे, ट्रॉफिक. मला वाटतंय धानिवरीच्या पुढे असेल अंदाज वाटत आहे. मग एवढं त्रास किती होतो बाईकवाल्यांना आणि कुणाला एमर्जन्सी जायचं असेल तर.